सांगली: भारत मुक्ती मोर्चाच्या वतीनं मंगळवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर निदर्शने. ईव्हीएम हटवून मतपत्रिकेवरील निवडणूक प्रणाली पुन्हा देशात लागू करावी, ओबीसी व सर्व जातीची जनगणना त्वरित करावी, यासह विविध मागण्यांसाठी भारत मुक्ती मोर्चा या संघटनेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर निदर्शनं करण्यात आली. यावेळी भारत बंदचेही आवाहन करण्यात आलं. यावेळी ईव्हीएम हटवून मतपत्रिकेवरील निवडणूक प्रणाली पुन्हा करावी, ओबीसी व सर्व जातींची जनगणना करावी, बोधगया महाबोधी महाविहार बौद्ध अनुयायांच्या नियंत्रणामध्ये देण्याची कार्यवाही करावी, असंवैधानिक वक्फ संशोधन विधेयक रद्द करावं, ख्रिश्चन बांधवांवर धर्मांतराचा खोटा आरोप करणाऱ्या धर्मांध लोकांचा बंदोबस्त करावा आदी मागण्या करण्यात आल्या. आंदोलनात बामसेफ जिल्हाध्यक्ष संतोष आवळे, सिद्धनाथ होवाळे, सुजाता पवार, नीलकंठ देवकुळे, गौतम शिंगे, यशया तालुरी, शेवंताताई वाघमारे आदी सहभागी झाले होते.
चालू आहे. हा आपला गेल्या 8 दिवसापासून प्रचार प्रसार जो चालू आहे, आपण प्रत्येक दुकानात, प्रत्येक आपल्या बहुजन समाजातील लोकांच्या घरापर्यंत, दुकानापर्यंत हा आपला मेसेज आपण दिला. दुकानं बंद करणे किंवा त्यांचा व्यवसाय बंद करणे आपला उद्देश नाही आहे, तर ह्या आंदोलनाच्या निमित्तानं हा विचार त्यांच्या डोक्यामध्ये गेला पाहिजे. कोणतरी या व्यवस्थेच्या विरोधात उभं राहिले, कोणतरी या व्यवस्थेच्या विरोधात आवाज उठवतंय. मित्रांनो, क्रांती करणाऱ्या लोकांची संख्या जर आपण बघितली तर आपल्याला इतिहास उघडून बघावा लागेल. त्यामुळं आपलं आंदोलन कालच सक्सेसफुल झालेलं आहे. आपलं आजचं जे नियोजन आहे ते आज या महापुरुषांना अभिवादन करून आज भारत मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सिद्धनाथ होवाळे सर यांच्या अध्यक्षतेखाली हे भारत बंद आंदोलन आपण या ठिकाणी करत आहोत. बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या जिल्हाध्यक्षा माननीय सुजाता पवार मॅडम, लहुजी क्रांती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष निळकंठ देवकुळे, तसेच सर्व बामसेफ व आंबेडकरी चळवळीतील पक्ष संघटनेचे कार्यकर्ते, मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते या ठिकाणी सकाळी आपल्या अगोदर उपस्थित लावून या ठिकाणी गेले. तसेच राष्ट्रीय ख्रिश्चन मोर्चाच्या वतीनं पास्टर यशया तालुरी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि हा मुद्दा आपण.